बीडच्या गेवराई तालुक्यातील धोंडराई या ठिकाणी पत्नीने पतीचा खून केल्याची घटना दिनांक 6 मार्च रोजी उघडकीस आली आहे. या घटनेची माहिती गेवराई पोलिसांना कळल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश कोटकर, जमादार दत्तू उबाळे, पोलीस कॉन्स्टेबल शेख हिंगावार, महिला पोलीस कर्मचारी यादव यांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी गेवराई उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. संबंधित आरोपी पत्नीची चौकशी केली असता आपल्या पतीने विषप्राशन करून आत्महत्या केल्याचा बनाव पत्नीने रचला. मात्र पोलिसांनी धाक दाखवताच पत्नीने आपणच गळा दाबून पतीचा खून केल्याची माहिती पोलिसांना दिली आहे. धोंडराई येथील सुनील निवृत्ती चातुर असे हत्या झालेल्या पतीचे नाव असून सुनील चतुर याच्या पत्नीनेच गळा आवळून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी पत्नीविरुद्ध गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मध्ये एक घटना घडली, त्यामध्ये महिला आरोपी असल्याचं निष्पन्न झालंय, आपण गुन्हा दाखल केलाय. काय प्रकार आहे, काय सांगाल?
बरोबर आहे. आज रोजी सकाळी 9:30-10च्या आसपास, 9:30च्या आसपास आम्हाला माहिती कळाली की इसम नामे सुनील निवृत्ती चाकूर, वय वर्ष 43 वर्ष, हे त्यांच्या राहते घरी मयत झाले असल्याबाबतची आम्हाला माहिती कळाली. त्यानुसार आम्ही सपन कोटकर, पोलीस हवालदार उबाळे, पोलीस शिपाई हिंगावार असे वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सदर ठिकाणी चौकशी करता गेलो. सदर ठिकाणी चौकशी केल्यानंतर सदर ठिकाणी उपस्थित असलेली मयताची पत्नी शारदा सुनील चातूर यांनी सांगितले की मयताने विष पिऊन आत्महत्या केलेली आहे. त्यानुसार सदरचा मृतदेह आम्ही शवविच्छेदनाकरता उपजिल्हा रुग्णालय गेवराई येथे घेऊन आलो. परंतु सदर महिलेच्या वागणुकीत तिच्या बोलण्यातून संशयास्पद वाटू लागल्याने आम्ही वैद्यकीय अहवाल प्राप्त केला व त्यामध्ये सदर इसमाचा मृत्यू हा गळा दाबून झालेला असल्याचे समजले. त्यामुळे सदर इसमाची पत्नी शारदा चातूर यांच्याकडे आम्ही सखोल चौकशी केली असता तिने आज रोजी पहाटे 2 वाजताच्या सुमारास तिच्या राहते घरी गळा दाबून ती जीवे मारले असल्याचे आम्हाला सांगितले. त्यानुसार आम्ही पोलीस हवालदार उबाळे यांची सरकारतर्फे फिर्याद नोंद केली असून गुन्हा रजिस्टर क्रमांक 105/2024 कलम 302 अन्वये नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास आम्ही स्वतः करेल.
NTV news Marathi, Beed.